हिच्या पाय त्याच्यावरती पाय पडणार असता माझा आता. असू दे. सगळ्यांना आवाज द्यायला लागले आता स्वाती. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हिच्यामुळे विसरली मी. आम्ही चाललेलो आहे वटपौर्णिमेची पूजा करायला. छान छान मस्तपैकी तयार झालो आहे. मस्तपैकी एकीची वाट बघतोय आता. ते आल्या का मामी निघतो. तिथे कोण गेलं का त्या बिल्डिंगमध्ये? चलो चलो, हिचं राहू दे, कधीपासून फोटो काढते.
अरे बघ ना, आता बघत पण नाही. ही बघ अवंतिका ताई.
बसते ना खाली आता. तशी पण जा, तशी पण घे.
ही आता पडली असते व्हिडिओच्या नादात. तुमची एक व्हिडिओ मला किती महागात पडली असते मम्मी.
चप्पल का?
फिरू आता. हम्म.
ती कांदी ते पहिलेच एकाला देत होती नाही का वाकवायला अशी.
काना येण्याचा गुताचा
हम्म.
काल सोडायला पाहिजे.
चल पटकन, चल चल चल. हा बस, चल चल, संपल.
तशी काढ ना, तशी तशी उभी राहा तिथे.
कुठे तशी?
तशी उभी राहा म्हणजे आली पाहिजे सगळी गोल फिरताना.
स्टॉप कर तिथे दीदी, पॉज घे आणि काकी वगैरे असेल ना पुढे ठेवा. मी पकडते एवढं काय.
हम्म.
तरी धर. हे घे.
पाया पड.
पडते ना बाबा.
बाई, या बाईने वरतीच लावला डायरेक्ट.
मस्त दिसतो, कसलं भारी दिसतो.
पड, पाया पड, पड.
अगं बाई.
या बाईने वरतीच लावलं, बोललो भारी दिसतो उलट.
पड. अय्या, मी आतापासून जे पॉज समजत होती तो फोटो काढायचा बटन होता.
ऐ, बघ ग.
हम्म.
काढला का नाही काढला काय माहिती.
हा, नाही, मी व्हिडिओ काढले.
असू दे ग, त्याला काय होतं.
घे. माझ्या डोळ्या सगळा घाम चाललाय.
म्हणून तुला माझ्यासोबत नाही
हा हा कोणाचा आहे?
अय्या.
काकीचा.
आई, तुला नाही दिलं ना मी अजून.
थांबा आता.
अगं बाई, दाखवलं, पाया पडते माझ्या. किती वेळा पाया पडते, हळद कुंकू लावून झाला.
ट्रक है ना भाई, उनके अंदर बहुत गंदा ही डेंट आ चुका है, बट कोई दिक्कत की बात नहीं, बैनी किस लिए है, इसको रिपेयर करवा देंगे।
आपला आळू संपला, आलू बुखार गेलाय.
और यार देखो, ये जो हमने बड़ा सा ट्रैक बनवाया था ना अपने शोरूम के लिए, आज ये काम आ रहा है। मतलब कि इतना ज्यादा स्पेस है ना कि अभी भी अगल बगल से दो तीन ट्रक निकल सकते हैं और हम लोग इजीली इतने सारे ट्रक को टो करके एक ही बार में सीधा शोरूम में ले आए हैं। फटाफट से अभी हम लोग इसे यहाँ से राइट में मोड़ते हैं, जो जो ट्रक खराब हुए हैं उसको मैंने अपना
थांबा थांबा.
ठेवू का याच्यात?
ठीक करता रहेगा।
तो घरात खा, काहीतरी खा.
बट सबसे पहले मुझे चलकर ये देखना है कि जो बुगाटी सैंटो डी सी या फिर नहीं।
पप्पा नको, पप्पा.
Let's go, क्या ही मजा आ रहा है भाई यार
घरात खा.
अजून मग काय पाहिजे?
इसको चलाने में। तो चलो गाइस, फाइनली मैं अपने सभी टो ट्रक को
ते तिथे उचलून आणले
कुठून?
लेकर अपने शोरूम में पहुंच चुका हूं।
आलू पूजा करताना भेटतात.
तो यार मैंने कैसा लेने आ रहा है, शायद से वो गाड़ी।
जेवढे मी चेरी पण खाल्ली तिकडे उचलून.
खूप गरम होते. वटवर दुपारी व वट वगैरे पूजून आल्याच्यानंतर सगळं झोपून घेतलेलं होतं. तर जेवणाला लागलेली आहे, भांडी घासून जस्ट झालेली आहेत. आता जेवणाला करत आहे वरण भात, वालाचा बिरडा आणि बासुंदी आणि पुरी करायला घेतलेली आहे. आता आपण मस्तपैकी बासुंदीसाठी मी ते दूध आटा ठेवलेलं आहे, हे बघा दाखवते. दोन लिटर दूध होतं इथे, म्हणजे फार एवढं इथपर्यंत होतं दोन लिटर दूध. ते मी आटवून आटवून आता एवढं कमी केलं आहे. इथे डाळ लावलेली आहे, वालाचा बिरडा नेसून झालेला आहे, वाटण तयार आहे.
पीठ पण तयार आहे आणि इथे मी भजी पण काढलेली आहेत. हे पण आता म्हणजे हे होऊ दे, मग पुढे लागते जेवणाला. पुढे अजून आहे म्हणजे चला वरणाला फोडणीला टाकायचे अजून. हा कलर चेंज झाला, जो व्हाईट होता ना तसं येलो येलो झाला असं थोडंसं. आता तर अजून थोडंसं आटा शूट करता करता मध्ये इथेच लाईटच गेली. तर हे छान दाट झालेलं आहे. ह्याच्यामध्ये फक्त मी काजू आणि काजू बदाम आणि चारोळा टाकलं. चारोळा ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाका. इथे छान मी वालाचा वेढा केला आणि ते पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे लाईट गेली. अजून थोडं आता दाटसरपणा बऱ्यापैकी आला आणि साखर पण मी टाकून घेतली आहे. तर साखर टाकल्यावर थोडासा पातळपणा आलेला आहे. थोडंसं अजून आटल्यावरती गॅस बंद करूया. झाली आपली बासुंदी. नाही सांगा ना खरंच कशी झाले?
एक नंबर.
मस्त झाले ना? थंड असती तर अजून मजा आली असती ना. गुड खाऊन बघ. अरे खाऊन तर बघ, कशाला कमी करतोय?
अरे खाऊन बघ.
आवडेल बघ तुला पहिल्यांदा.
मला दे, मला दे, मला दे.
अरे खाऊन बघ पहिल्यांदा, बघ तुला आवडते का नाही बघ. नाही आवडते तर सांग.
मलाई कुल्फी,
निधी
माझ्या पोरीला ते थंड झालं थोडी.
मलाई कुल्फी, मलाई कुल्फी.
आ सेम ना?
माझ्या पोरीला थंड झालं थोडी.
कशी देणार त्या? दूध आहे साखर आहे, दूध आहे, दूध आणि साखर आहे, जास्त नाही द्याय, साखर नाही द्यायची तिला जास्त.
बाबा
हम्म आईस्क्रीम देते का कधी कधी दिवसाला दोन. मी तोंडच तसं करते.
आ मग काय बोलतो, कमी करायचं बारी आहे.
जास्त गोड नाही खात मी.
मग दे मला.
तर जाऊ दे आता.
खा खा चल, तुझी तू खा, मी माझी खाते. एन्जॉय. गेली बघ, काय ऐकायचं नाही.
अरे तसं नाही बोलवणार तर.
स्वीटी अय, काय पण करून आपल्याला आज आंघोळ करायचीच आहे. इकडे बघ, ये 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 बाहेर ये, ये बाहेर ये ये. आंघोळ करायची ना आज? एवढी लगेच धीमी धीमी चहा झाली. भुकणारा कुत्रा आज शांत झाला. हे असतं ना भाजलेले असतं ना, एवढं संपली पण असते. हा गो
तुला उकडायला कोणी सांगितलेलं?
उकडा, तुम्हीच तर बोलले उकड बिया उकड म्हणून.
आता या हिस्सा भाजून दे, या हिस्सा भाजून दे.
हा नाही, या आता ह्या फणसाचे होते ना, मी त्यांचे हे करणार आहे, भाजी करणार आहे. अजून पुढे एवढाच का?
अब मुंबई जा रहे हो.
पुढे घे.
काय
स्वीटी पण नाचते वाटतं आपण सोबत.
चिडूचं पण ना.
ते काय slow motion, slow motion, slow motion, slow motion.
नाही, स्लो Motion नाही, पप्पा डान्स होते ना. अ, अ,
तेव्हा चला, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.